घराच्या अंगणात एक छोटीशी पारसबाग असावी असे अनेकांना वाटते आणि त्यांची आवडही असते. त्यामुळे उत्साही लोक घराच्या प्रत्येक कोपऱ्यात अंगणात वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावतात. तसेच घराच्या बाल्कनी आणि टेरेसवर कुंडीमध्ये रोपांची लागवड केली जाते. हे करत असताना वास्तुशास्त्राचे नियम पाळणे देखील महत्त्वाचे आहे. अनेकदा आपण माहीत नसल्याने अंगणात किंवा घरात अशा काही रोपांची लागवड करतो ज्यामुळे त्याचे दुष्परिणाम जाणवू लागतात. त्यामधलं पहिलं झाड आहे बाबुळाचं वृक्ष. बाबळाचे झाड हे काटेरी असते आणि काटेरी वृक्ष वनस्पती ही वास्तूनुसार अशुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आत किंवा बाहेर बाबळीचे रोप असेल तर जीवनात कलह निर्माण होतो, त्यामुळे वाद होतात आणि उत्पन्नावरही याचा नकारात्मक परिणाम होतो. दुसरे झाड आहे Chincheche zad. वास्तूनुसार घरामध्ये चिंचेचे रोप लावू नये. असे केल्याने घरात नकारात्मकता वाढते. तुमच्या घरात चिंचेचे रोप असेल तर ते लगेच काढून टाका असे सांगितलेही जाते. तसेच अंगणात जरी हे रोप असेल तरी ते लगेच काढून टाकावे. त्याऐवजी बागेत मोकळ्या जागेत चिंचेचे रोप लावावे. अनेक लोकांच्या घरासमोर किंवा अंगणात चिंचेचे झाड असते. वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे झाड अतिशय अशुभ मानण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रानुसार खूप साऱ्या वाईट शक्ती त्या झाडावर वास करतात. भूत, प्रेत आणि वाईट शक्तींच्या सातत्याने त्या झाडावर वावर होतो असे मानले जाते आणि त्याचा त्रास हा आसपास असणाऱ्या घरांना म्हणजेच वास्तू यांना होतो. हा त्रास कोणत्या प्रकारचा असतो? जे लोक या चिंचेच्या झाडाजवळ राहतात त्यांचे घर चिंचेच्या आडाजवळ असते, त्यांची कधीही प्रगती होत नाही. त्या घरातील लोकांच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होऊ लागतो. या लोकांची तब्येत दिवसेंदिवस खराब होऊ लागते आणि अनेक प्रकारच्या रोगांनी आणि आजारांनी त्या घरातील लोक ग्रसित होतात. मुलाबाळांच्या लग्नात विवाह जुळवताना अनेक अडचणी येऊ लागतात. घरातील जे कोणी कर्ता पुरुष किंवा घरातील कर्ती महिला असेल तिच्या आणि अन्य लोकांच्या उद्योग आणि व्यवसायात सातत्याने अडथळे येतात. परिणामी उद्योग व्यवसाय असेल तर बंद पाडतात. घरातील वातावरण हे नेहमी अशांत, तसेच घरात नेहमी भांडणे, वादविवाद सतत होत राहतात. घरातील लोक एकमेकांशी अगदी विनाकारण कोणत्याही कारणाने भांडू लागतात. मंडळी, हे झाड तुमच्या अंगणात असो किंवा नसो, ते तुमच्या घराच्या आसपास जरी असले तरी सुद्धा त्याचा नकारात्मक परिणाम नक्की पडतो. जर तुमच्या आसपास असेल तर हे झाड कधीही तोडलेले चांगले. मात्र हे झाड जर रस्त्याच्या दोन्ही बाजूला किंवा शेताच्या बांधावर अशा ठिकाणी असेल तर ते मात्र काढू नये. अशा ठिकाणी झाड असणे हे चांगले असते. यामुळे वास्तुशास्त्रांच्या मते तुम्हाला चांगली फळे मिळतात. मात्र हे झाड इतरत्र आपल्या वास्तूच्या आसपास, आपल्या वास्तूच्या जवळपास असेल तर मात्र आपण सावधानी बाळगली पाहिजे. त्या झाडाला तिथून तोडले पाहिजे किंवा घराच्या आजूबाजूला हे झाड असू नये किंवा त्याची लागवडही करू नये.
पर्यावरणाच्या दृष्टीने हे झाड खूप मोठी भूमिका पार पडते, म्हणून या झाडापासून आपले राहते घर लांब असेल, जे कोणी नवीन घर जागा बघत आहे त्याने ह्याची काळजी नक्की घ्यावी. मंडळी, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य रोपे लावल्यास सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पण घरात नकारात्मकता पसरवणारी झाडे किंवा शोचे रोपटे लावली तर जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच घरासमोर नकारात्मक झाडे आणि झाडे जसे की बाभूळ, चिंच, काटेरी झाडे असतील तर मोठे नुकसान होते. परंतु असे एक झाड आहे ज्याच्या उपस्थितीने जीवन नरक बनू शकते. शास्त्र काय म्हणते? पाकड, सुरव, आंबा, कडुलिंब, बहेडा आणि काटेरी झाड, पिंपळ, ऑगस्ट, चिंच या सर्वांच्या घराजवळ निषेध केला जातो. बोर, पाकड, बाभूळ, औदुंबर ही झाडे घरात वैर निर्माण करतात. यापैकी जती आणि गुलाब अपवाद आहेत. घरामध्ये निवडुंगाची रोपे लावू नये. जामून व पेरू वगळता फळझाडे इमारतीच्या हद्दीत नसावीत, त्यामुळे मुलांचे आरोग्य बिघडू शकते. आता Chincheche zad घरासमोर का असू नये? तर चिंचेच्या झाडावर वाईट आत्मे वास करतात असे म्हणतात. असे म्हणतात की चिंचेभोवती जास्त वेळ राहिल्याने चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे, मळमळ होणे यासारखी लक्षणे उद्भवतात आणि कदाचित त्यामुळेच त्यात भूत वावरण्याची कल्पना रूढ झाली आहे. शास्त्रज्ञांचेही म्हणणे आहे की चिंचेच्या झाडाच्या आजूबाजूच्या वातावरणात खूप जास्त आम्लता असते, जी आरोग्यासाठी हानिकारक असते. चिंचेच्या झाडाचे लाकूड खूप मजबूत असते, म्हणूनच त्यापासून कुऱ्हाडीने हँडल बनवले जाते. चिंचेमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, जसे जखम भरणे, सूज येणे, ताप येणे, डोळ्यांचे आजार, मलेरिया, बद्धकोष्ठता, पोटाशी संबंधित आजार, आमांश व जंत, मधुमेह, संधिवात इत्यादींवर याचा उपयोग होतो. आणखीन एक झाड वास्तुशास्त्रामध्ये निषिद्ध मानलं आहे, बाभूळ. वास्तूनुसार घरामध्ये बाबळीचे झाड लावल्याने नकारात्मकता पसरते आणि पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. हळूहळू व्यक्ती कर्जात बुडते. याशिवाय घरामध्ये हे काटेरी रोप लावल्याने लोक मानसिक तणावाचे शिकारही होऊ शकतात. घरगुती वादामुळे आयुष्य नरकासारखे बनते. घराच्या पूर्व दिशेला Pimpalache zad असेल तर घरामध्ये भय आणि दारिद्र्य निर्माण होते. शिवाय घराच्या पूर्व दिशेला वडाचे झाड असल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. घराच्या दक्षिण दिशेला काटेरी झाडे आणि रोपटे असल्याने घरात रोगांचा प्रादुर्भाव होतो. घराच्या दक्षिण दिशेला औदुंबराचे झाड असणे शुभ असते. घराच्या अंगणात किंवा दक्षिण दिशेला फळांची झाडे लावणे शुभ असते. घराच्या उत्तरेला उंबर आणि लिंबाचे झाड असल्यास डोळ्याशी संबंधित आजार होतात. पूर्व आणि उत्तर दिशेला फळांची झाडे लावल्याने मुलांमध्ये वेदना होतात आणि बुद्धीही कमी होते. घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावा. या वनस्पतीचे अतिशय शुभ परिणाम आढळतात.
घराच्या दक्षिणेला असलेल्या तुळशीच्या रोपांमुळे प्रचंड यातना होतात. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात हिरवी झाडे असतील तर सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो, जो प्रगती, सुख समृद्धीसाठी मदतगार मानला जातो. पण या व्हिडिओमध्ये झाडे जी सांगितलेली आहेत ज्यामुळे जीवनात अडचणी येऊ शकतात. असे म्हणतात की अशी झाडे घराजवळ लावल्यास घरातील शांतता भंग पावते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगतीही थांबते. मंडळी, अशी झाडे घरासमोर न लावल्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे, जे मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितले आहे. मंडळी, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अशाच प्रकारचे वास्तुविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.